कोल्हापूर जिल्ह्याला लागूनच कर्नाटक राज्याची हद्द आहे आणि या सीमेवरच बोरगावमधील शांतीनगरचा भाग आहे. गेल्या 50 वर्षांपासून अधिक काळ इथं फक्त कोथिंबीर लागवडीसाठी हा संपूर्ण परिसर प्रसिद्ध आहे. कोल्हापूर, सांगली, बेळगाव आणि संपूर्ण कोकणामध्ये इथून वर्षभर कोथिंबीरी पुरवली जाते. बुलेट असो की शेतमाल वाहतुकीच्या गाड्या, त्यावरती एकच वाक्य हमखास दिसतं, नाद कोथिंबीरीचा. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरचं हे बोरगाव, इथला शांतीनगर हा परिसर कोथिंबिरीचं गाव म्हणून ओळखला जातो. या बोरगावमधील कमते आणि गोरवाडे कुटुंबियांच्या जमिनी गावापासूनच 3 ते 4 किलोमीटर अंतरावरती आहेत. 50 वर्षांपूर्वी त्यांनी शेतातच घरं बांधली आणि पाण्याची उपलब्धता पाहून कोथिंबीर हे कमी कालावधीचं पीक घेण्यास सुरुवात केली. सध्या इथं कमते आणि गोरवाडे कुटुंबियांची 15 घरं आहेत आणि ते फक्त कोथिंबीरीचंच पीक घेतात. एवढंच नाही तर महाराष्ट्रातील 15 गावांमधून भाडे तत्वावरती जमिनी घेऊन तिथेही कोथिंबीरीचं पीक घेत आहेत.
आज माझ्या व्यवसायामध्ये फार मोठी प्रगती झाली. आज माझ्याकडे असणारे 4-5 मोटरसायकल आहेत. मी स्वतःचा ब्रँड तयार केलेला आहे. ब्रँड तयार करत असताना हा ब्रँड कसा तयार झाला तर मला एक कोथिंबीर विकायचा छंदच लागला आणि त्या छंदातून माझी प्रगती होत गेली. आणि प्रगती होत असताना येथील असणारी जी मनमिळाऊ ही लोकं आहेत, ही शेतकरी आहेत, यांनी फार मोठी मला या ठिकाणी साथ दिली. आणि साथ देत असताना त्यांनी या ठिकाणी फक्त 15 कुटुंबाचं ही वस्ती आहे. या 15 कुटुंबाच्या वस्तीमध्ये या ठिकाणी त्यांनी केलेले रस्ते शासनाचा कुठलीही मदत न घेता 2-2 किलोमीटर डांबरीकरण हे स्वखर्चातून यांनी केलेलं आहे. त्याच पद्धतीनं ही फक्त 15 लोकांची वस्ती असताना सुद्धा या ठिकाणी त्यांनी शाळेला सुरुवात केली. पहिली ते पाचवीपर्यंतचे वर्ग इथं आहेत. पहिली ते पाचवी वर्ग तयार करत असताना 15 कुटुंबातली मुलांची संख्या होत नाही. आजूबाजूच्या मळ्यामध्ये फिरून तिथले गोरगरिबांची मुलं स्वखर्चानं तिथं आणून त्यांनी या ठिकाणी 2-2 शाळा बांधून शाळा सुरुवात केली.
कोथिंबीरीतून मिळालेल्या पैशातून जवळच्या जमिनी त्यांनी विकत घेतल्या. इथल्या शेतकऱ्यांचं क्षेत्र 125 एकरावरती पोहोचलेलं आहे. कोथिंबीर पिकानं या शेतकऱ्यांना आर्थिक सुबत्ता मिळवून दिली. बाबासाहेब गोरवाडे यांची वडिलोपार्जित अवघी 3 एकर शेती होती. फक्त कोथिंबीरीच्या पिकातून त्यांच्या कुटुंबाकडे आज 25 एकर शेती झाली आहे.
आम्ही 91 पासून कोथमीर करत आहोत. 3 एकर रान होतं अगोदर, आता 25 एकर रान झालंय. कोथमीरवरच सगळ्या धंद्यावरच, दुसरं काय व्यवसाय नाही, कोथमीरवरच आहे आमचं. पाईपलाईन 2 आणलं, पोराला सगळ्या शाळा शिकवलं, घर फ्लाकाचं बांधलंय. आमचं व्यवसाय चांगलं झालंय कोथमीरमुळं. आता आमची पुढची पोरं बी सगळं कोथमीरच करतात. पण नोकरीपेक्षा हे आम्हाला मिळगत चांगलं आहे, म्हणून आम्ही आमच्या घरात कोण नोकरीला नाही.
दूधगंगा नदीवरून इथल्या शेतकऱ्यांनी पाईपलाईन करून पाण्याची शाश्वत सोय केली आहे. फेब्रुवारी ते जून म्हणजे जवळपास 5 महिने कोथिंबिरीचा हंगाम फुल चालतो. या काळात इथले शेतकरी बाहेर गावची 300 एकरपर्यंत जमीन भाडे तत्वावरती घेतात. एकरी साधारणपणे 20 ते 25 हजार रुपयांचा खंड यासाठी दिला जातो. पारिसा कमते कुटुंबीय 1972 पासून कोथिंबिरीचं पीक घेत आहेत. आज यातून मिळणाऱ्या उत्पन्नावरच त्यांनी टोलेजंग घर बांधल्याचं ते अभिमानानं सांगतात.
अगोदर आमचं आजोबा त्यांनी करत तेव्हा देशी धना त्यांनी म्हणजे बियाणे वापरत होते. आता आमचं पिढी काय आले तेव्हापासून आम्ही गुंटूर म्हणून हे धन्याचा एक प्रकार आहे, ते धना आम्ही वापरतो. त्याच्यामुळं ते टिकाऊ जास्त आहे आणि स्वाद पण त्याचा चांगला येतो. आणि त्यांनी रानात यायला पण ते चांगल्या प्रमाणे म्हणजे असं पावसाळ्यात तेवढं फार ते काय मात्र होणार नाही आणि त्याच्यामुळं माल लांब नेण्यासाठी ते टिकाऊ आहे. त्यामुळं त्यांनी पण बिंदास नेत्यात आणि मार्केटला पण त्याची फार अशी मागणी आहे. आम्ही वर्षामध्ये 3 ते 4 महिने कोथमीरचं काम करतो उन्हाळ्यात, त्यामध्ये आम्हासनी खूप फायदा आहे. आणि ऊसापेक्षा आम्हासनी कोथमीरमध्ये फार अशी फायदा मिळतो, कारण की ऊसाला जरी तर म्हटलं तर मग जून ते ऑगस्ट, जून जुलै ऑगस्टमध्ये लावण केलं तर आम्हासनी 18 महिने जातात. ते कोथिंबीरमध्ये तसं नाही, एका महिन्यात आम्हासनी हे पीक निघतो. आणि एका एकरामध्ये एक 2 पोती धनं टाकलं तर म्हणजे 80 किलो धन टाकलं ना तरी आम्हासनी एक 15 ते 20 हजार पेंडी कोथिंबीर निघते. त्यामध्ये आम्हासनी उन्हाळ्यात एक 15 रुपये सरासरी दर लागलं तरी पण एक आमच्या अंदाजाने एक 3 लाख रुपये पैसे होतात. त्यात तर खर्च बीच हे वगैरे काढून एक 2 लाख रुपये पैसे उरतात. आणि थंडीत आणि पावसाळ्यामध्ये काय होतो, 5 ते 6 रुपये ते 8 रुपयापर्यंत दर लागतो. ते सरासरी ॲव्हरेज धरून वर्षाला आम्हासनी 1.5 लाखपर्यंत आम्हासनी प्रॉफिट होतो.
नव्या पिढीनं लागवड पद्धतीमध्ये छोटे छोटे बदल केले आहेत आणि त्याचे फायदे सुद्धा त्यांना मिळत आहेत. सपाट गादी वाफा पद्धतीनं टप्प्याटप्प्यानं बियाण्यांची टोकन केली जाते. एक महिन्यानंतर काढणी केली जाते आणि त्याच्या पेंढ्या बांधल्या जातात. एकरी साधारणपणे 15 ते 20 हजार पेंढ्यांचं उत्पादन मिळतं. उन्हाळ्यात पेंढीला साधारणतः 15 रुपये मिळतात. वर्षाची सरासरी काढली तर एकरी कमीत कमी 1.5 लाख रुपयांचा निव्वळ नफा मिळतो.
पैसे मिळवण्यासाठी छंद जोपासावा कधी जात नाही आणि ह्या मला लागलेल्या छंदातूनच पैसे मिळत गेले आणि हा छंदच म्हणजे मलाही अभिमान वाटतोय. एखाद्या अशा व्यवसायातून मी एखादी नोकरीसुद्धा सोडली आहे आणि नोकरीसुद्धा या ठिकाणी लाताडून मी या ठिकाणी स्वतःचा व्यवसाय सुरू केला आणि हा व्यवसायाला स्वरूप आज जे आलेलं आहे हे स्वरूप आता माझाही मला विश्वास बसत नाही. मी इतक्या पद्धतीनं माल विकू शकतो, ह्या लोक मला इतकी माल देऊ शकतात आणि मार्केटमध्ये मी विकू शकतो आणि मी एवढं प्रॉफिटही त्याच्यामध्ये करू शकतो. परंतु हा अहंकार नाही, याच्यामध्ये नाद कोथिंबीरचा म्हणजे मला एक पद्धतीचा तो लागलेला छंद आहे, मला तो नाद आहे आणि त्या नादानंच मला आज पुन्हा एकदा माझ्या जीवनामध्ये आले.
उन्हाळ्यात कोथिंबिरीपासून 1.5 कोटींची सहज उलाढाल या शांतीनगर भागातून होते. प्रत्येक कुटुंबाकडे माल वाहतुकीसाठी चारचाकी गाड्या आहेत. वर्गणी काढून शेतकऱ्यांनी प्राथमिक शाळा आणि मंदिर बांधलंय. शिक्षित झालेला इथला तरुण नोकरीच्या मागे न लागता कोथिंबिरीच्या लागवडीकडे वळतोय आणि यालाच म्हणतात नाद कोथिंबिरीचा. चंद्रशेखर खोले, ABP Majha, Shantinagar, Belgaum.